पोलिसांवर कारवाई कधी होणार अशी मागणी आता भाजपनं केली आहे. बातमीतले अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. बघूयात आज मुख्यमंत्री तिथे जात आहेत त्यामुळे तिथे काही कारवाई होताना दिसते का, काही कडक कारवाई होण्याची जी अपडेट आली ती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. पण यानंतर आपण बातमी बघणार आहोत न्यूज एटीन लोकमतची वृत्तमालिका लोकल आमच्या हक्काची.
एक एक घंटा लाइन में खड़े रहो, then again बस में भी खड़े रहो.
तुम्ही ट्रेनमध्ये सोशल डिस्टन्सिंग बोलता, ट्रेनमध्ये कोरोना होतो, मग बसमध्ये का नाही कोरोना होत?
या बातमीनंतर जातोय गडचिरोलीमध्ये, कारण इंद्रावती नदीत एक नाव बुडाल्याचं कळतंय. तेरा जण यातून सुरक्षित बाहेर पडलेत, पण काही जण बेपत्ता असल्याचं कळतंय. सिरोंचा तालुक्यात सोमनपल्ली इथून छत्तीसगडच्या एका कार्यक्रमासाठी दोन लहान नावेनं हे सगळेजण निघाले होते असं देखील कळतंय. महेश तिवारींकडून अधिक माहिती घेऊयात. तर महेश, आत्ताचे अपडेट्स.
रेणुका, महाराष्ट्र छत्तीसगड सीमेवर सिरोंचा तालुक्यातला सोमनपल्ली हे अतिदुर्गम गाव आहे. या ठिकाणी इंद्रावती नदी दोन राज्याच्या सीमेवरून वाहते. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यात एका कार्यक्रमासाठी दोन लहान डोंगा बांधून या भागातले पंधरा ते सोळा नागरिक गेले होते. त्यामध्ये नऊ महिला आणि सहा पुरुष होते. संध्याकाळी साडेसहा सातच्या दरम्यान सोमनपल्लीच्या काठाच्या लगत पोहोचत असताना या दोन्ही बोटी इंद्रावती नदीमध्ये पाणी वाढल्यामुळे बुडाल्या. त्यानंतर दोन लोक त्यातून कसेबसे बाहेर पडले. तीन लोक त्या ठिकाणी दगडाला आधार धरून होते. त्या दोन लोकांनी येऊन बाहेर माहिती दिल्यानंतर वन विभाग, स्थानिक गावकरी यांनी रात्रीपासून शोधमोहीम राबवली. त्यामध्ये नऊ पेक्षा जास्त लोकांना बाहेर काढलेलं आहे सुरक्षित. आता दोन ते तीन लोक बेपत्ता आहेत. तहसीलदार रमेश जसवंत, दासरल्लीचे ठाणेदार रमेश्वर दराडे या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पोलीस, वन विभाग संयुक्तपणे त्या दोन ते तीन महिला ज्या आहेत अजून सापडलेल्या नाही, त्यांच्यासाठी शोधमोहीम सापड राबवत आहेत. आणि लगतच छत्तीसगड आणि तेलंगणाच्या पोलिसांना सुद्धा या संदर्भात सूचना देण्यात आलेली आहे. त्यामुळे या शोधमोहिमेत आपल्याला त्या दोन ते तीन महिला जीवन सापडतात काही पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र ही मोठी घटना होता होता वाचली. वन विभागाने आणि स्थानिक नागरिकांनी रात्रीची तत्परता दाखवली, त्यामुळे बुडणारे जे लोक होते त्यांना वेळेवर मदत मिळाली आणि त्यांचे जीव वाचले.
हम्म हम्म
रेणुका.
अगदी खरं आहे. धन्यवाद महेश या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आपण बघतोय की बेपत्ता जे प्रवासी आहेत त्यांचा शोध आता घेतला जातो आणि त्यासाठीचं शोधकार्य सध्या सुरू आहे. गडचिरोलीतून आलेली ही एक महत्त्वाची बातमी. आणि इतरही बातम्यांच्या अपडेट्ससह पुन्हा भेटणार आहोत, पण एका ब्रेकनंतर. पहा फक्त News eighteen Lokmat.